पुणे आणि पिंपरी-चिंचवड परिसरात हिट अँड रनचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. भोसरी एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 12 जूनला हिट अँड रनची घटना घडली होती. हा अपघात एका पोलिसाच्या मुलाने केल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. विनय नाईकरे असे आरोपी कार चालकाचे नाव आहे. पोलीस हवालदार विलास नाईकरे यांचा मुलगा असून विलास नाईकरे हे सध्या भोसरी एमआयडीसी पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. या अपघाताला 24 तास उलटून गेल्यानंतर देखील या प्रकरणी पोलिसांनी कार चालकावर गुन्हा दाखल केलेला नाहीये. या अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी 24 तासानंतर कार चालकाला अटक केली. मात्र आरोपीला ताब्यात घेऊन सुद्धा गुन्हा दाखल का केलेला नाही, असा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे आरोपी हा पोलिसाचा मुलगा असल्याने पोलीस कारवाई करण्यात हलगर्जीपणा करत असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत.